कागलमधील सर्व सेवांयुक्त हॉस्पिटल अशी ओळख असणाऱ्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये विश्वकर्मा महाराष्ट्र बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना आजपासून सुरू करण्यात आली आहे. या रुग्णसेवेच्या नव्या अध्यायाचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि वाशिम जिल्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. कागल आणि परिसरातील रुग्णांना चांगली आणि दर्जेदार सेवा सिटी प्राईड हॉस्पिटल आणि डॉक्टर तुषार भोसले हे देत असून आता महाराष्ट्र बांधकाम कामगारांना देखील या योजनेतून सर्व सेवा एकाच छताखाली या हॉस्पिटलमध्ये मिळणार असल्याचे गौरवोद्गार हसन मुश्रीफ यांनी काढले. तर आधी मुख्यमंत्री सहायता निधीतून मागील तीन महिन्यात तीस ते पस्तीस रुग्णांना सुमारे तीस लाखापर्यंतची मदत मिळवून दिली असून या योजनेतून ही रुग्णांना सर्व सुविधा देण्यात येतील असं मत डॉक्टर तुषार भोसले यांनी व्यक्त केलं. आपुलकीची रुग्णसेवा हे ब्रीद ठेवत सिटी प्राईडचे एम डी माननीय तुषार भोसले यांनी कागल आणि परिसरातील रुग्णांना तातडीची आणि अत्यावश्यक व दर्जेदार सेवा या माध्यमातून सुरू केली असून रुग्णसेवा आपुलकीची, कामगार कल्याणाची म्हणत आजपासून ही सेवा सुरू केली आहे. याचा लाभ कागलसह परिसरातील असंख्य बांधकाम कामगारांना होणार असून कामगार वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. सिटी हॉस्पिटल याआधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा समाविष्ट हॉस्पिटल असून याचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला आहे. यावेळी सिटी प्राईड हॉस्पिटलचे मॅनेजिंग डिरेक्टर डॉक्टर तुषार भोसले, माजी उपनगराध्यक्ष विवेक लोटे, doctor Gajanan Chougule, doctor Sachin Todkar, doctor Pranish More, doctor Suraj Kadakane, doctor Poonam Khade, doctor Sushil Mane, Rahul Lele, Amit Kumar Kamble, Irfan Khalif, Vijay Randive, Pankaj Khalif, Arjun Naik यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.